महाराष्ट्राची भूमी संतांची भूमी म्हणून ओळखली जाते. त्या पवित्र भूमीत इसवी सन 1270च्या सुमारास नरसी या गावात एक बालक जन्माला आले. त्या घरात संपत्ती नव्हती, वैभव नव्हते, पण भक्ती होती. वडील दामाशेटी शिंपी काम करत, आई गोणाई विठ्ठल नामात रंगलेली. घरात साधेपणा होता, पण वातावरणात भक्तीचा सुगंध दरवळत असे. बालपणापासून नामदेव वेगळेच भासत. इतर मुलांना खेळ, भांडण, धावपळ आवडायची, पण नामदेव शांतपणे मंदिराच्या दिशेने चालत जात. त्यांच्या लहानशा हृदयात एकच नाव होतं, विठ्ठल. एक दिवस आईने त्यांना सांगितले, "जा रे नाम्या, विठ्ठलाला नैवेद्य दाखव." छोट्या हातात थाळी, मनात श्रद्धा आणि डोळ्यात प्रेम घेऊन ते मंदिरात गेले. विठ्ठलाच्या मूर्तीसमोर बसून त्यांनी थाळी ठेवली. ते म्हणाले, "माझ्या विठ्ठला, तू खा, आईने तुझ्यासाठी बनवलं आहे." मंदिर शांत होतं, मूर्ती तशीच स्थिर होती. वेळ जात होता, पण नामदेवांचा विश्वास ढळत नव्हता. थोड्या वेळाने त्यांच्या डोळ्यात अश्रू आले. त्यांना वाटलं, देव माझ्याशी बोलत का नाही? ते रडत म्हणाले, "तू नाही खाल्लंस तर मीही काही खाणार नाही." तो हट्ट नव्हता, तो देवावरचा पूर्ण विश्वास होता. वारकरी परंपरेनुसार त्या निरागस अश्रूंनी विठ्ठल प्रसन्न झाले, मूर्ती सजीव झाली आणि देवाने नैवेद्य स्वीकारला. हा प्रसंग फक्त चमत्कार नव्हता, तो भक्तीच्या शक्तीचा जिवंत पुरावा होता. नामदेव मोठे होत गेले तसे त्यांना वाटू लागले की विठ्ठल फक्त पंढरपुरात आहे. त्यांचे जीवन मंदिराभोवतीच फिरत होते. त्यांना देवावर इतका विश्वास होता की कधीकधी त्यांच्या मनात असा विचार येई की देव माझ्यावर विशेष प्रेम करतो. ही भावना चुकीची नव्हती, पण त्यात सूक्ष्म अहंकार दडलेला होता. एकदा त्यांची भेट झाली संत विसोबा खेचरांशी. विसोबा यांनी त्यांना विचारले, "नामदेवा, तुला वाटतं देव फक्त पंढरपुरात आहे?" नामदेव ठाम होते, "हो." एक कथा सांगितली जाते. विसोबा एका शिवलिंगावर पाय ठेवून झोपले होते. हे पाहून नामदेवांना संताप आला. ते म्हणाले, "हे काय पाप करताय?" विसोबा शांतपणे म्हणाले, "माझे पाय तिथे ठेव जिथे देव नाही." नामदेवांनी पाय हलवले, पण जिथे ठेवले तिथे शिवलिंग प्रकट झाले. त्या क्षणी त्यांच्या मनात वीज चमकली. त्यांना उमगले, देव हा एका जागी मर्यादित नाही, तो सर्वत्र आहे. हा त्यांच्या जीवनातील सर्वात मोठा टर्निंग पॉइंट होता. त्या दिवसापासून त्यांची भक्ती अधिक व्यापक झाली. नामदेवांनी असंख्य अभंग रचले. त्यांच्या अभंगात फक्त देवाची स्तुती नव्हती, तर समाजाला जागं करणारा संदेश होता. त्या काळात जातीभेद प्रखर होता, पण नामदेव म्हणाले, "देवाच्या दारी कोणी लहान नाही, कोणी मोठं नाही." त्यांच्या कीर्तनांनी लोकांच्या मनात समानतेची भावना निर्माण केली.
इतिहासात उल्लेख आहे की नामदेवांनी उत्तर भारतातही प्रवास केला. त्यांच्या काही रचना पुढे गुरुग्रंथ साहेबमध्ये समाविष्ट झाल्या. याचा अर्थ त्यांची भक्ती फक्त महाराष्ट्रापुरती मर्यादित राहिली नाही. त्यांच्या शब्दांनी राज्यांच्या सीमा ओलांडल्या. जीवनाच्या शेवटच्या काळातही त्यांच्या ओठांवर एकच जप होता, विठ्ठल, विठ्ठल. त्यांच्यासाठी भक्ती म्हणजे श्वासासारखी होती. जशी श्वास.